ड्रायव्हर मित्रांनो, गाड्या थोडे आरामशीर स्लो चालवत जा. बघा, संध्याकाळची वेळ आहे, 9-9:30च्या सुमारास औशाहून लातूरकडे जात असताना पिकअप हा पलटी झालेला आहे. ड्रायव्हरला काही झालेलं नाही आहे, कोणत्याही जीवितहानी झालेली नाही आहे, पण पूर्णतः पिकअप हा लॉस झालेला आहे आणि गाडीनं पुन्हा पेट पण धरलेला आहे, जाळ लागलेलं आहे गाडीला. फायर ब्रिगेडच्या गाडीला कॉल केलेला आहे, थोड्या वेळात गाडी येईल. आणि पूर्णतः गाडी पूर्णपणे लॉस झालेली आहे. जीवितहानी कोणतीही झाली नाही, परंतु बघा तुम्ही कशाप्रमाणे गाडी पलटी झालेली आहे. गाडी कुठली आहे, ड्रायव्हर कुठला आहे काही माहीत नाही, परंतु मी टोमॅटोच्या मार्केटला गेलेलो होतो लातूरला आणि तिथनं येताना हा बघितलेला आहे प्रकार. ट्रॅफिक पूर्ण जाम होत आहे. सर्वजणांनी मिळून ड्रायव्हरला बाहेर काढलेला आहे, पण गाडीची कंडिशन पूर्णतः खराब झालेली आहे. औशाहून थोडं पुढे गेल्यासच हा ॲक्सिडेंट झालेला आहे. ड्रायव्हरला बाहेर काढलेला आहे, परंतु ड्रायव्हरला काहीही झालेलं नाही. थोडाफार मार लागलेला आहे, परंतु असं कुठून जास्त मार लागलेलं दिसत नाही ड्रायव्हरला. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण या चॅनलवरती शेतीविषयक वेगवेगळे व्हिडिओ पण टाकत असतो, त्याबरोबरच असे एक नवीन नवीन व्हिडिओ पण आपण या चॅनलवरती अपलोड करत असतो.